बरोबर करणार. कोणतं दिलं असतं मी तोंडाने सांगितलं ना, शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅझेटियरच्या माध्यमातून दिले, शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार. आणि गॅझेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही परवाच्याला मी बरोबर करणार. मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती, आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू होणार.
पाटील, मुंबईच्या आंदोलनाला जात असताना या अगोदर आंदोलकाला गाड्याने जावं लागत होतं. आता रेल्वे बीडमध्ये आले, नव्यानं आज तिथं उद्घाटन देखील झालंय.
दिल्ली दिल्ली जायला सोपं झालं ना, पण राहणार आहे का ते नाही जायचे मधूनच पुन्हा.
आहे का?
असंच नुसतं उद्घाटन, तिसरं उद्घाटन दिसतंय. एकदा आष्टीकडे झालं, एकदा बीडात झालं, आता आणखी पुढची होत आहे. याचे कायम सुरू करा म्हणा ती एकदा असं टप्प्या टप्प्यात काय आहे ते, ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोड्या टायमाने थोड्या टायम एकदा दान का हो ना रेल्वेचा ह्याकडेच त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली तसं बरं झालं, पण जवळ आली आपल्याला दिल्ली जायला सोपं होईल.
मात्र अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही. तुम्ही हे बीडचे भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, कुत्रा रे असं बोलणं बरोबर वाटतंय?
आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे कोणाच्या चिडीत हात घालते तसं, आम्हाला माहितच आहे ते खोसा ढाणा सोडायचेच नाही ती. म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायचेत का? फुकट जातो का रेल्वेने कुठे बी? आजचे दिवस फुकट आहे आणि आम्हाला चांगलं माहिती आहे, लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी इतका खोटा घालीता. आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवायचे ना, पैसे घेऊन काचका दाखवायचे ना, आता डबल नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती ही लाडकी बहीण आणि ते आता काही शेतकऱ्यांना मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय, कांदे होऊन गेलेत, सोयाबीन होऊन गेली, ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले ते सगळे, ते पूर्ण वाहून गेलंय. म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी.
बीडकराबद्दल बोलले म्हणजे यात तुम्हीही आलात, भूमिपुत्र आहात, काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना?
काय काय असतं बरं का, शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं. शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं. शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते ते होतं एखाद्या बार, त्यांचं चुकून नाही, ते एखाद्या बार होतं, पाय घसरतो टोळीमुळं. पण मी बीडकर म्हणूनच नाही, राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. ते होतं आता जशी संगत तसा गुण.